करवीर तालुक्यातील कुरुकले येथील भोगावती महाविद्यालयाची विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा झालेला मृत्यू अपघात नसून घातपात आहे. तरी यातील सर्व संशयित आरोपींच्यावर ऑक्ट्रॉसिटीसह 302 कलमाच्या अंतर्गत गुन्हा नोंद करावा अशी मागणी मृत प्रज्ञा कांबळे हिच्या कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली. या प्रमुख मागणी करतानाच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर न्याय हक्क निर्धार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पदाधिकाऱ्यांसह कुटुंबीय, विद्यार्थ्यांनी, महिला, ग्रामस्थ यांनी हातात प्रज्ञाच्या फोटोचे फलक घेत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. करवीर तालुक्यातील कुरुकले येथील ST बस थांब्यावर बसच्या प्रतीक्षेत उभ्या असलेल्या भोगावती महाविद्यालयातील 18 वर्षीय विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा 24 जुलै रोजी भरधाव चारचाकी कारच्या अपघातात मृत्यू झाला होता. मात्र सदर घटनेचा करवीर पोलिसांकडून करण्यात आलेल्या तपासावर प्रज्ञा कांबळे हिच्या कुटुंबियांनी नाराजी व्यक्त करत हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. तसेच सदर घटनेतील संशयित आरोपींच्यावर ऑक्ट्रॉसिटी व 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी देखील कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली आहे. सदर मोर्चाला जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात करण्यात आली. यावेळी हातात फलक घेत जोरदार घोषणाबाजी करत हा मोर्चा विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाकडे आगेकूच करत असताना पोलिसांनी कडेकोट बंदोबस्तात मोर्चा जिल्हा परिषदेजवळ जाणाऱ्या रस्त्यावरती अडवला. यामुळं आंदोलकांनी रस्त्यावरतीच ठिय्या मारत प्रचंड घोषणाबाजी करत न्यायाची मागणी केली. यानंतर वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व प्रज्ञा कांबळे कुटुंबियांच्या वतीनं पोलीस अधिकारी पद्मा कदम यांना निवेदन देण्यात आलं. तसेच संबंधित पोलीस अधिकारी नाथा गळवे, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांची चौकशी करून त्यांचं निलंबन करावं, तसेच घटनेचा तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात यावा, तर संबंधित पोलिसांच्या संपत्तीची चौकशी करावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. आम्हास न्याय द्यावा, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भविष्यात आत्मदहन करू असा इशारा यावेळी प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबियांनी दिला. या मोर्चामध्ये संजय गुदगे, जनार्दन गायकवाड, दीपक कांबळे, अमित नागटे, नितीन कांबळे, सचिन कांबळे, प्रवीण राशिवडेकर, संजय कांबळे, MD Kamble, RB Kamble, Rao Kamble, Shivaji Parlikar, Nilesh Bansode यांच्यासह विद्यार्थिनी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.